श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ म्हण बाळा. बघा, आज आम्ही गुरुवार आहे, आज आम्ही स्वामीच्या मंदिरात जाणार आहे. आमचे आहो आहेत, परी आहे, परीला घेऊन आम्ही मंदिरात जाऊया. चला मग जाऊया. आम्ही आता रस्त्यामध्ये आहे, जात आहे मंदिर स्वामीच्या मठात. बघू शकता तुम्ही. अहो, आपल्याला स्वामीच्या मंदिरात केळी घ्यायची आता,
हो.
तिथं थांबूया आपण घ्यायला. परी परीचे पप्पा आता केळी घेत आहे स्वामीसाठी. स्वामीला केळी आवडतात म्हणतात, ते केळी घेतली आहे आम्ही. आम्ही घेतली स्वामीसाठी केळी. आता जाऊया आपण मठामध्ये. आलोय बघा आपण स्वामीच्या मठामध्ये, बघू शकता तुम्ही. चप्पल वगैरे काढायची आहे इथं, पाय वगैरे धुवायचे. बघा मंदिरामध्ये.
जय श्री गुरुदेव दत्त श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परम पूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी श्री खंडेराय महाराज की जय. श्री खंडेराय महाराज की जय. श्री खंडेराय महाराज की जय.
शांततेत दर्शन. चला मग आम्ही चाललोय आता घरी. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ म्हण बाळा. ओके.